नमस्कार, मी पंजाब डक. माझी सर्वाला विनंती आहे, कापूस लागवड करत असाल तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, मी स्वतः कापूस लागवड करणार आहे. यावर्षी तीन बाय एक अंतर आहे. तीन बाय एक अंतरनं काय होतं, एक एकरमध्ये चौदा हजार झाडं बसतात. जर कापसाचं झाड कमरा इतकं जरी असलं तर त्या कापसाला काय होतो, चांगला उतार येतो. आणि खत खताचं नियोजन एकदा फक्त रेगाटीला खत द्यायचा, परत खत द्यायचा नाही, काही नाही, फक्त पोळ्याची अर्धी बॅग युरिया द्यायची. आणि असं नियोजन केल्याच्या नंतर तीन बाय एक वर बारा तेरा चौदा क्विंटलपर्यंत कापूस निघतो. म्हणून हे देखील सगळ्यांनी करायचं आहे. म्हणजे अंतर कमी करा, खर्च कमी करा. आपल्या जमिनीनुसार थोडं तीन बाय नसलं तर चार बाय एक करा, पण थोडं अंतर कमी करून खर्च कमी करा. तीन बाय एक अंतरनं काय होतं, एक एकरमध्ये चौदा हजार झाडं बसतात. जर कापसाचं झाड कमरा इतकं जरी असलं तर त्या कापसाला काय होतो, चांगला उतार येतो. आणि खत खताचं नियोजन एकदा फक्त रेगाटीला खत द्यायचा, परत खत द्यायचा नाही, काही नाही, फक्त पोळ्याची अर्धी बॅग युरिया द्यायची. आणि असं नियोजन केल्याच्या नंतर तीन बाय एक वर बारा तेरा चौदा क्विंटलपर्यंत कापूस निघतो. म्हणून हे देखील सगळ्यांनी करायचं आहे. म्हणजे अंतर कमी करा, खर्च कमी करा. आपल्या जमिनीनुसार थोडं तीन बाय नसलं तर चार बाय एक करा, पण थोडं अंतर कमी करून खर्च कमी करा, हे सांगू इच्छितो.